ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भिवापूर येथील राष्ट्रीय विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामस्थांना मतदानाच्या अधिकाराबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं भिवापूर शहरामध्ये पथनाट्याचे कार्यक्रम विद्यार्थ्यांनी केलेत. तहसीलदार बाळासाहेब टेळे, नगरपंचायत भिवापूरच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कल्पना गायकवाड, गटशिक्षण अधिकारी संतोष सोनटक्के, प्राचार्य इम्रान शेख, शिक्षण विस्तार अधिकारी ऋग्वेद भांडारकर यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाकरता जनजागृतीच्या माध्यमामधनं संदेश देण्याचे काम पथनाट्याच्या सादरीकरणामधनं करण्यात आलं. राष्ट्रीय विद्यालयाचे कलाशिक्षक तथा मतदान जनजागृती कार्यक्रम अधिकारी सुरेश राठोड यांच्या लेखणीमधनं आणि उत्तम सूत्रसंचालनामधनं सादर करण्यात आलेल्या या पथनाट्यानं अपेक्षित हेतू साध्य करण्यात आलेत. ग्रामस्थांना मतदानाचं महत्त्व पटवून देऊन 100% मतदानाचा जागर विद्यार्थी करतायत. पथनाट्य सादर करतेवेळी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी कल्पना गायकवाड, पत्रकार शरद मिरे, प्रीती जांभूळकर, लेखापाल शेखर आटोळे तसेच नगरपंचायत आणि तहसील कार्यालयामधील कर्मचारी या ठिकाणी हजर होते. पथनाट्याला गावामधील नागरिकांचा भरभरून असा प्रतिसाद मिळाला आहे. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.